नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी सुंदर डिझाईनचं दोन पदरी डेली यूजसाठी मंगळसूत्र बनवणार आहे. तर त्याच्यासाठी हे बघा, इथे मी मोत्याचे मणी घेतलेले आहे. ती ब्लॅक आणि सोनेरी मणी मिक्स आहेत. त्यानंतर स्क्रू आणि इथे मी हे बघा नेव्ही ब्लू कलरचे मणी घेतलेले आहे. ती बुल ब्लू म्हणजे डार्क नेव्ही ब्लू येते आणि त्यानंतर धागा लागणार आहे आणि दोन सुया लागणार आहेत. तर मी इथे जे मणी घेतले तिथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार दुसऱ्या कलरचे मोठी साईज घेऊ शकता. मी इथे माझ्याकडे बारीक होते आणि त्याच्यामुळे मग मी हे घेतलेले आहेत. तर आपण बनवायला सुरुवात करूयात. हे बघा, आता धाग्याचे मी दोन पदर करून घेतलेले आहेत आणि इथे डबल टेप मी चिपकवून घेतलेले आहे, धागा निघू नये म्हणून. आणि त्यानंतर आपल्याला हे जे दोन्ही पदर आहेत त्यांना सुया बांधून घ्यायच्या आहे. ती जे बंद पदर असतात ना तिथे सुई बांधून घ्यायची आहे असते आणि जे ओपन असतात तर इथे गाठ मारून घ्यायची आहे. दोन्ही पदर आपल्याला एकत्र करून सुरुवातीला छोट्या साईजचा मणी ओवायचा आहे. त्यानंतर स्क्रूचा कोणता एक पार्ट आपल्याला ओवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला दोन्ही पदर आपल्याला अलग करायचे आहेत. आणि जे मिक्स मणी होते काळे आणि सोनेरी कलरचे ते ओवायचे आहे ती. तर हे आपल्याला जेवढं लांब हवं आहे तेवढे ओवून घ्यायचे आहे ती. आता हे डेली यूजसाठी बनवलेलं आहे, त्याच्यामुळे हे बघा कमीत कमी एक साईड पाच ते सहा इंच आली पाहिजे, बनून ते दहा ते बारा इंच असं झालं पाहिजे. ह्याप्रमाणे आपण ओवायचं आहे. तुम्ही टेपने माप घेऊ शकता किंवा मग धाग्याने पण माप घेऊ शकता. आता दोन्ही साईड आपल्याला सारख्याच करून घ्यायची आहे ती आणि मध्ये आपल्याला डिझाईन ओवायची आहे. तर हे बघा, इथे मी सुरुवातीला जो मोत्याचा मणी होता तो टाकलेला आहे. त्यानंतर हा पर पर्पल नेव्ही ब्लू मणी टाकलेला आहे. असे पाच मणी टाकायचे आहे ते. आणि लास्टला एक मोत्याचा, हे बघा एक दोन तीन चार पाच, पाच मोत्याचे मणी टाकलेले आहे ते आणि त्याच्यामध्ये एक नेव्ही ब्लू मणी टाकलेला आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार मणी टाकू शकता. आणि आता आपल्याला परत हे मणी या साईडला वाहून घ्यायचे आहेत. हे बघा, आता इकडची साईड वाहताना आपल्याला इथे बघायची आहे ती ते काळे मणी आलेले आहे. तर ह्या साईडला पण आपल्याला सुरुवातीला काळा मणी आलाच पाहिजे, अशा पद्धतीने वाहायचं आहे. तर हे बघा, इथे मी काळ्या मण्याने सुरुवात केली आहे. तर तेवढेच मणी आपल्याला ह्या साईडच्या पदरामध्ये वाहून घ्यायचे आहे ती.
हे बघा, आता ह्या पदरामध्ये पण मी काळा मणी सुरुवातीला टाकलेला आहे आणि त्यानंतर हे मणी टाकलेले आहे ते. आता शेवटला हे बघा, शेवटला हे सोनेरी कलरचे छोटे मणी आलेले आहेत. त्या साईडला पण मी ह्या मण्याने सुरुवात केली होती, मग लास्टला पण मी हे मणी ठेवलेले आहेत. अशा पद्धतीने बारीक बारीक गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची असते मंगळसूत्र वावताना. आणि आता आपल्याला स्क्रू वावायचा आहे आणि परत आपल्याला हा छोटा मणी टाकून घ्यायचा, नेहमी आठवण ठेवायची ह्या मण्याची. आणि आता आपल्याला व्यवस्थित इथे दोन ते तीन गाठी मारून घ्यायच्या आहेत. हे बघा, आपलं सुंदर असं डिझाईनचं मोती आणि नेव्ही ब्लू मण्यांमध्ये बनवलेलं डेली यूजसाठी मंगळसूत्र तयार आहे. तर तुम्हीसुद्धा न नक्की ट्राय करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.